तुम्हाला जे हवं ते आम्ही द्यावं. आपल्या मनासारखी वास्तू देणारं विश्वसनीय नाव Mundada Builders and Developers. Plots, flats, bungalow, row houses, shops. Amay Mundada. Mobile number शहाऐंशी डबल झिरो पन्नास पंचावन्न पंचेचाळीस आणि शुभम मुंदडा, मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो नऊ झिरो सहा एकोणतीस एकोणतीस.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
आज अमळनेर विधानसभा मतदारसंघातील सारबेटा येथे चार कोटी रुपयांच्या निधीतून उभारण्यात आलेल्या तेहतीस ऑब्लिक अकरा केव्ही उपकेंद्राचे लोकार्पण केले. या महत्त्वपूर्ण प्रकल्पामुळे हेडावे, सुंदरपट्टी, रढावण, राजोरे एकरुखी, सारबेटा बुद्रुक, सारबेटा खुर्द, ढेकू बुद्रुक, ढेकू खुर्द, जुनोने, खेडी, रामेश्वर, पळासदळे अशा अनेक गावांना वीज पुरवठ्याची समस्या दूर होईल आणि त्यांच्या विकासाला नवी चालना मिळेल. सतत अनियमित वीज पुरवठ्यामुळे शेतकरी, छोटे उद्योजक आणि ग्रामस्थांना होणाऱ्या अडचणी दूर करून विकासाच्या मूलभूत सुविधांचा लाभ देण्यासाठी हा प्रकल्प महत्त्वाचा ठरला आहे. कृषी उत्पादनासाठी वीज ही अत्यावश्यक आहे. या प्रकल्पामुळे शेतकऱ्यांची उत्पादन क्षमता वाढेल, ग्रामस्थांच्या जीवनशैलीत सुधारणा होईल आणि उद्योगधंद्यांना चालना मिळेल. या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष भागवत पाटील, प्राध्यापक सुरेश पाटील, भोजमल पाटील, समाधान धनगर, महारू अण्णा ढेकू, रढावण सरपंच भैयासाहेब पाटील, सारबेटा सरपंच, ग्राम ग्रामपंचायत सदस्य आणि वीज वितरण कंपनीचे वरिष्ठ अधिकारी तसेच पंचक्रोशीतील ग्रामस्थ उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.